जनतेच्या जनते श्रद्धा सबुरीचा गुरुमंत्र देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीत लोकांचा संयम तुटत चालला साईबाबांची शिर्डी दुहेरी हत्येच्या घटनेनं हादरली आहे एका तासात लागोपाठ तीन ठिकाणी रस्त्यावरून जाणाऱ्या व्यक्तींवर वार करण्यात आले साई संस्थान कर्मचारी सुभाष घोडे आणि साई संस्थानचे कंत्राटी कर्मचारी नितीन शेजूळ या दोघांची भर रस्त्यात हत्या करण्यात आल्या तर कृष्णा देहरकर यांच्यावर देखील वार झाले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे सोमवारी पहाटे चार ते पाच वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे एका तासांच्या अंतरानं तीन ठिकाणी हे हल्ले करण्यात आले पोलिसांनी पहिल्या घटनेची दखल न घेतल्यानं तसेच अपघात असल्याचं सांगून गांभीर्यानं दखल घेतली नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केला घटनेनंतर साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची मोठी गर्दी जमली आहे भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी घटनास्थळी भेट दिली दोषी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल असा शब्द सुजय विखे पाटलांकडून देण्यात आला तसेच शिर्डीत सगळंच मोफत असल्यानं गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याचं सुजय विखे यांनी पुन्हा एकदा म्हटलंय दुचाकीवर दोन जणांनी हा प्रकार केल्याचं उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे रस्त्यावर लुटीतून हा प्रकार घडल्याचं प्राथमिक माहितीनुसार सांगण्यात येत आहे आरोपींचा शोध लागत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा सुभाष घोडे यांच्या नातेवाईकांनी घेतला या तिन्ही घटनांच्या पार्श्वभूमीवर तणावपूर्ण शांतता आहे ही अत्यंत दुर्दैवी घटना सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकुनी वार करण्यात आले खर तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्घुण आ, हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सी सी टी दिसतात त्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरेणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस याव ही दुर्दैवी बाबे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रॅन्डम नशामध्ये दूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये दूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की आ, याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ केलं किंवा नशेच्या असलेल्या माणसाने धुळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्ही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे लक्ष केंद्रित केला आहे मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत आलं त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं ऍक्सिडेंट असो किंवा खून असो पोलिसांचं कर्तव्य नाही यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन केला साधारण माझ्या मते साडेपाचला पहिला निरोप आला साडेपाचला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी जर पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केला त्याला सस्पेंड करायला मी एसपी ना ला लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाईला तो सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डर मध्ये फरक कळत नाही त्याचा पोलिस स्टेशनवर राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाचला आल्यापर्यंत कारण की मी म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत तो जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड बॉडी ती कृत्येक साडेतीन ला झाले का तीन ला झाले हे पण अजून आपल्याला ना माहिती नाही हे सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पी आय वरही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली मी एस पीनाही बोललेलो आहे एस पी तासभरात तिथं पोहोचताय एल सी टीम अराईव्ह झालेली आहे सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला तर भाष्य चुकीचं सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही मधून आता मला मोबाईल वर सीसीटीव्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शर्डीमध्ये सीसीटीव्ही लावलेत नाईट व्हिजनचे चे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तरी नातेवाईकांना उडूळ चित्र पोलीस अधिकाऱ्यांकडनं देण्यात आली यावर पोलीस पीआय वर कारवाई होणार का। पोलीस पीआय वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू आरोपी पुढे दुसरा अजून कृत्य करायला नको कारण की हे कदाचित नशाच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे गुन्हेगारी आहे त्याला राजकीय राजाश्रय आहे आपण कधी काय काय करणार बारा नंतर मुंबईपेक्षा नाही आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी माग किंबवना प्रयत्न केला पण आता आपण ऍक्शन मोड वर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागेल याला प्रसाद लयचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे आताही सकाळी पहा नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे जी गर्दी होते जी ना ना का जे नाश्ता पाकिटासाठी कुठले लोक आहेत हे कोण आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकट मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या मागे पण फोनवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी म्हटलो आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू यामध्ये दुर्दैवान आहे ती गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशन वर प्रोटोकॉल लोड आहे हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक वीआय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ हे अनेक वर्षाची मागणी होती पण आता ती आज पूर्ण होईल आता आम्ही लवकर ताबडतोया मागा लागणार होतो नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा